Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं, आमचं, आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची लेखणीनं आजही जनमानसाच्या हृदयात घर करून ठेवलंय. शाळेची पायरीही न चढता अण्णाभाऊंनी केलेलं शैक्षणिक व सामाजिक कार्य अजरामर असल्याचं मत माजी सरपंच तानाजीशेठ बागल यांनी व्यक्त केलं. दलित पॅन्थर संघटनेचे नेते आणि सामाजिक कार्यकर्ते भगवान मोरे आणि गणेश भोसले यांच्या पुढाकाराने दलित सामाजिक संघटनांच्या सहकार्याने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त कातरखटाव येथे आयोजित समाजरत्न पुरस्कार वितरण प्रसंगी तानाजी बागल बोलत होते. यावेळी माजी समाज कल्याण सभापती शिवाजी सर्वगोड, माजी जिल्हा परिषद सदस्य दिलीप तुपे, जनता क्रांती दलाचे सत्यवान कमाने, शिक्षक बँकेचे माजी संचालक महेंद्र अवघडे, शिवसेनेचे संतोष दुबळे, अजित नलावडे, सोमनाथ साठे, आवळेसर आदींनी आपलं मनोगत व्यक्त केलं. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या सुमारे 65 महिला व पुरुष मान्यवरांना सामाजिक कार्यकर्ते भगवान मोरे व संघटनेच्या माध्यमातून सन्मानित करण्यात आलं. Bureau report, Lokrashtra.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.